नमस्कार मंडळी, आज आपण आपटा या वृक्षाची माहिती करून घेऊया. तशी तर आपट्याची पानं आपल्याला परिचित असतात. ती ती यासाठी की आपण दसऱ्याला जे सोनं म्हणून वाहतो ती या आपटा या झाडाची पानं. याला आपटा म्हणतात, सोना म्हणतात, वनराज म्हणतात, तसंच याला संस्कृतमध्ये अशमंतक असं सुद्धा म्हणतात. सायंटिफिक नाव बोहोनिया रेसिमोसा आहे. या ज्या कुळातली वनस्पती असतात त्याची जी पानं असतात त्या पानाला दोन दलं असतात. तर त्यातीलच एक झाड हा भारतभर हा वृक्ष आढळतो. भारताबरोबर चीनमध्ये, पाकिस्तानमध्ये सुद्धा हा वृक्ष आढळतो. हे झाड सरळ वाढतच नाही मुळी. बघताय तुम्हाला हा वृक्ष कसा आडवा तिडवा वाढल्यासारखा दिसतोय, म्हणजे कुठलीही पांदी सरळ नाही आहे, कुठे वेडी वाकडी वाढलेली, म्हणून याला जाळं असं सुद्धा म्हणतात. म्हणजे यात जर गेलं तर फसायची सुद्धा शक्यता असते. खोड मजबूत असतं. झाड सरळ न वाढता वेडेवाकडे वाढते. पानं जुळी असतात, काळसर हिरवट रंगाची असतात. अगदीच कोवळी पानं, अगदी नवी आलेली पाने कोवळी असतात, नाही तर पानं कोरडी आणि काळपट रंगाची आढळतात. फेब्रुवारी मेमध्ये पांढऱ्या रंगाची फुले येतात. फुलांना 5 पाकळ्या असतात आणि त्यानंतर शेंगा येतात. शेंगा चपट्या असतात, वाकड्या तिकड्या वाढतात. 15 ते 20 सेंटीमीटर लांब असतात, तर 1.5 ते 2 सेंटीमीटर रुंद असतात. नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये त्या वाळतात आणि उन्हाळ्यात त्या तडकतात आणि त्यातून बिया जमिनीवर पडतात. त्यातूनच आपट्याच्या नवीन वृक्षाचा उगम होतो. आता जंगलातील हा वृक्ष, आता या जंगलात पूर्ण फिरली आहे, या जंगलामध्ये सुद्धा मला हे फक्त 3 वृक्ष आढळले. बघा, हे तर अगदी छोटं झाड आहे, हा मोठा वृक्ष आणि एक अजून छोटं झाड, असे 3च झाड आढळले. म्हणजे तसे हे वृक्ष कमीच आहेत. आता याची बाकी माहिती घेऊया. तर हा जो वृक्ष आहे याला महावृक्ष असं म्हटले जाते. एका संस्कृतच्या श्लोकामध्ये तर याचं खूप सुंदर वर्णन केलं. आपटा हा महावृक्ष आहे, तो महादोष निवारतो, शत्रूंचा नाश करतो आणि इष्टाचे म्हणजे आपल्या इष्टदेवतेचे आपल्याला दर्शन करतो. शरीरातील त्रिदोष नाहीसे करतो, उष्णता नाहीसे करतो. याला अशमंतक यासाठी म्हणतात की याचे 2 कारण आहेत. म्हणजे आपल्या पोटात झालेला जो किडनी स्टोन किंवा मूतखडा असतो तो यापासून जे औषध मिळते, याच्या पानाच्या काढ्यापासून जे औषध मिळतं त्यामुळे तो खडा शरीराबाहेर फेकला जातो किंवा त्याचे तुकडे होतात. आणि दुसरं असं की हा जो वृक्ष जिथे उगवतो तिथले जे दगड असतो तो दगड फोडून याच्यामुळं आत जातात, म्हणजे दगडांना फोडणारा असा हा वृक्ष आहे. तिन्ही दोष निवारतो, पोटाच्या व्याधींवर हा कामात येतो, तसेच गलगंडावर याचं औषध दिलं जातं. कुठलेही औषध जे आहे ना ते वैद्याच्या सल्ल्याने घेणं. फक्त बाह्य उपचार आपण करू शकतो, परंतु बाकी उपचार जे करायचे असल्यास ते वैद्याच्या सल्ल्याने करावे. तर बघा, हा छोटा वृक्ष. आपट्याची पानं त्रिदोषनाशक आहेत. अनेक रोगांवर त्याचा उपयोग होतो. त्याची जी साल असते ती भक्कम असते, त्यापासून दोरखंड बनवली जातात.
हा वृक्ष बहुगुणी बहुउपयोगी आहे. dasara हा सण धन, ज्ञान आणि भक्ती याचं प्रतीक आहे आणि या सणाला आपण आपट्याची पानं देतो. त्याला सोनं असं म्हटलं जातं. म्हणजे सोन्या एवढाच मौल्यवान हा वृक्ष आपल्या पूर्वजांना वाटला असेल, म्हणूनच कदाचित याला सोनं असा मान मिळाला आहे. हा जो वृक्ष आहे यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते. जेव्हा दसऱ्याला आपण एकमेकांना पानं देतो तेव्हा ती एनर्जी एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीकडे जाते. आपले जे सुहृदय असतात, म्हणजे आपले जे जवळचे व्यक्ती असतात, त्यांना त्या पॉझिटिव्ह एनर्जीचा लाभ व्हावा म्हणून कदाचित आपण देतो. पूर्वीच्या काळी तर याचे जे फांद्या, म्हणजे दसऱ्याला सोनं देऊन उरलेल्या ज्या काड्या असत त्या काड्यावर पहिल्या आंघोळीचं पाणी गरम केलं जात. म्हणजे याचे जे फायदे आहेत, त्याचा धुरापासून जे होणारे फायदे आहेत ते आपल्या घरभर पसरत असत. आपले पूर्वज जे होते ते अतिशय दूरदृष्टी होती, त्यामुळेच कदाचित या वृक्षाचं महत्त्व जाणूनच याला दसऱ्याला सोनं देण्याचा बहुमान मिळाला. तर अशा वृक्षाची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.